खबर बघा, लाडक्या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. बघा, जिल्ह्यातील 6,98,000 पात्र लाभार्थ्यांना असताना सरकारने 61,000 महिलांच्या सन्मान निधी नाकारलेला आहे. बघा, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडक्या बहिणींना 6,000 रुपये वाटप सुरू होणार आहे का, तर काय माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी अपडेट आहे, काय मोठी खुशखबर आहे, काय मोठी गुड न्यूज आहे, तर सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जिल्ह्यात 6,98,000 पात्र लाभार्थी असताना सरकारने 61,000 महिलांचा सन्मान निधी नाकारलेला आहे आणि एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थी वयोमर्यादेचे उल्लंघन करत असतील तर बघा, तुमच्या घरात जर चारचाकी वाहन असेल, सरकारी किंवा निमसरकारी पदावर तुम्ही कार्यरत असाल आणि मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्न असणे ही यामागील प्रमुख कारणे आहेत. बघा, बहुतेक लाडक्या बहिणी ज्या आता 26 लाख ज्या लाडक्या बहिणी अपात्र झाले त्याच्या मागची कारणे मी तुम्हाला आता वाचून दाखवलेले, तुम्हाला सांगितलेले आहे. बघा, हे कारणांमुळे लाडक्या बहिणी अपात्र झालेले आहेत. आणि तसेच तुम्ही पुढे बघू शकता की यात काय महत्त्वाची बाबी आहे, काय महत्त्वाचा आता पुढे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढून लाडक्या ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघू शकता याची कारणे यामध्ये मी तुम्हाला सांगतो. जिल्हा परिषदेच्या काही महिला कर्मचाऱ्यांनी समावेश असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, त्यापैकी एक महिला कर्मचारी अमरावती पंचायत समितीत कार्यरत असून नोकरी मिळवण्यासाठी तिने सवलतीचा आधार घेतलेला आहे. बघा, त्यानंतर आता तिने लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेतल्याचे उघड आलेले आहे. बघा, त्यातच तसेच इतर ज्या महिला आहेत सरकारी कर्मचारी, तर बघा कर्मचारी कायमस्वरूपी नसून कंत्राटी असलेले सूत्रांनी सांगितलेले आहे. तर सूत्रांनी माहिती दिलेली आहे. आणि तसेच तुम्ही पुढे बघा लाडक्या बहिणींनो, राज्यात यंदा बळीराजा शेतात पाणंद रस्ते योजनेची गती जी आहे ती येणार असून मजबूत रस्ते तयार होणार आहेत. बळीराजा शेत पाणंद रस्ते योजनेस गती देण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने 17 ते 22 सप्टेंबर 2025 या कालावधीत विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. सर्व ज्या बातम्या आहेत, आजच्या ज्या टॉप बातम्या आहेत त्या आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि तुमच्या कामाच्या अतिशय नवीन अपडेट आहेत. बघा, हैदराबाद गॅझेट पाठोपाठ सातारा गॅझेटचं शासनाकडून हालचाली. बघा, मराठा आरक्षणानंतर मागणीसंदर्भात शासनाकडून सातत्याने हालचाली सुरू असून हैदराबाद गॅझेटनंतर आता सातारा गॅझेटचाही अभ्यासासाठी शासन पुढे सरसावले आहे. अलीकडेच झालेल्या मराठा आरक्षणातून सुद्धा बघा काही मुद्दे जे आहेत ते महत्त्वाचे मुद्दे समोर आले. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, वाहनधारकांनो दंड बघा, तुम्हाला दंड तर कसा बसणार आहे, दंड संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. बघा, भरा नाही तर कोर्टात हजर व्हा. पोलिसांनी या वाहनांच्या दंड भरण्यासाठी बजावलेले आहे. वॉरंट आणि समन्स CCTV बेशिस्त वाहन चालक कैद. सोलापूरसह राज्यभरात 13 सप्टेंबर रोजी जे आयोजन करण्यात आलेले ते तिथं तुम्ही बघू शकता या पार्श्वभूमीवर.
महत्त्वाची अपडेट काय आहे पुढे बघा सर्वांनी व्हिडिओ. ट्रिपल सीट दुचाकीवर क्षमतेपेक्षा माल प्रवासी वाहतूक रस्त्याच्या विरुद्ध दिशेने वाहन चालवणे, मोबाईल ट्रॅकिंग लायसन्स नसताना वाहन चालवणे, नंबर प्लेट नसलेली वाहने अशा बेशिस्त वाहनधारकांना दंड केला जातो. त्यामुळे या वाहनधारकांना दंड झाला आहे आणि तो भरावाच लागतो. वाहतूक पोलिसांना मशीन्स देण्यास आल्या असून स्वतःच्या ज्या महत्त्वाच्या माहिती आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. संपूर्ण जी माहिती आहे आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ थोडा लॉंग असणार आहे, परंतु व्हिडिओ पूर्ण बघा. तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, बेशिस्त वाहनधारकांवर दंड करणारा अधिकार आहे. सोलापूर शहर दरवर्षी 25,000 अधिक वाहनधारकांना वाहन नियम मोडतात. ग्रामीणमधील ही संख्या दुप्पट आहे. दरवर्षी शहर जिल्ह्यातील बेशिस्त वाहनधारकांना तब्बल 12 ते 15 कोटीचा दंड होतोय. तरी देखील वाहन नियम पायदळी तुटविणाऱ्या वाहन चालकांची संख्या जी आहे ती कमी झालेली नाही. तर इथंच तुम्ही दिसून येते बघा. तर अशी आजची नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर लवकरच लाडक्या बहिणींना जे पैसे आहेत ते DBTद्वारे ट्रान्सफर होणार आहेत. आता बघा, महिलांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला आहे बघा. तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे. आता बहुतेक महिला ज्या आहेत त्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या सप्टेंबर महिन्याची वाट बघत आहे बघा. तर आजचे तुमचे 14 सप्टेंबर आहे. पुढे बघा, महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. तसेच तुम्हाला बघा, याच कारणांमुळे 26 लाख महिला अपात्र झालेल्या होत्या. त्या कारणांमुळे लाडकी बहिणीचा जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो लेट झालेला आहे बघा. म्हणजे जो तुम्हाला ऑगस्ट महिन्यात हप्ता जो मिळणार होता तो तुम्हाला आता सप्टेंबरमध्ये मिळाला बघा. आता सप्टेंबरचा हप्ता पण असं वाटत आहे की लाडक्या बहिणींना ऑक्टोबरमध्ये मिळेल. म्हणजे असे शासनाला एकच विनंती आहे की तुम्ही लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत त्यांचे पैसे तुम्ही फक्त वेळेवर जमा करा. सर्व लाडक्या बहिणींचं एकच म्हणणं आहे की तुम्ही हे जे पैसे आहेत ते तुम्ही वेळेवर जमा करा, म्हणजे त्यांना वेळेवर पैशांची मदत होईल आणि त्यांना पुढचे जे कामं आहेत ते घरगुती कामं असतील, त्यांचे व्यवसायाचे कामं असतील, त्यांना जे बी काही मदत लागत असते शासनातर्फे तुम्ही वेळोवेळी त्यांना पैसे जमा करा, तर शासन त्यांना प्रोत्साहन देतं. आणि पुढे त्यांनी सांगितलं होतं की आम्ही लाडक्या बहिणींना पुढे 2100 रुपये देणार आहोत बघा. महायुती सरकारने लाडकी बहीण योजना राबवत पूर्ण यशस्वीरित्या 1 वर्ष पूर्ण केलेलं आहे लाडकी बहीण योजनेला बघा. त्यामुळे आता पुढे त्यांना 2100 रुपये देण्याचा जो तुम्ही विचार केलेला होता तो तुम्ही पूर्ण करा, असे लाडक्या बहिणीकडून शासनाला विचारणा होत आहे. फक्त आश्वासन देऊन काही चालत नाही, फक्त तुम्ही योग्य जो तुमची जेव्हा योग्य वेळ येईल, योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढेल तेव्हा तुम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये हप्ता सुरू करा, असं ज्या लाडक्या बहिणींकडून जो प्रश्न उठत आहे बघा. त्यामुळे फक्त आश्वासनच तुम्ही पूर्ण करू नका. ही आताची सर्वात मोठी टॉप बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त ताईंनी, जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये DBTद्वारे 1500-1500 रुपये अकाउंटमध्ये जमा झालेले आहे. तर लाडक्या ताईंना तुम्ही आता एक काम करा, फक्त जर तुम्ही eKYC केलेले नसेल तर तुम्ही छोटी eKYC करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेचे तसेच तुमचे 3 गॅस सिलेंडरचे पैसे जे आहेत तुमचे, तर ते 3 गॅस सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. बघा 830 रुपयेप्रमाणे बघा जे तुमची उज्ज्वला योजना आहे, अन्नपूर्णा योजना आहे, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला जे 3 गॅस सिलेंडर देण्यात येणार होते शासन, तर ते तुम्हाला 3 गॅस सिलेंडर भेटणार आहेत. परंतु तुम्ही जे eKYC आहे ती तुम्ही eKYC करून ठेवा, 100% तुम्हाला हे पैसे अकाउंटमध्ये DBTद्वारे ट्रान्सफर होणार आहेत. म्हणजे 830 रुपये बघा, तर एका वर्षामध्ये तुम्हाला 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत लाडक्या बहिणींनो. म्हणजे तुम्हाला एका वर्षामध्ये 3, तर बघा 4 महिन्यामध्ये एक मिळू शकतो तुम्हाला. तर 4 महिन्यामध्ये तुम्हाला 830 रुपये तुम्हाला हे DBTद्वारे खात्यामध्ये येणार आहे. आणि आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात प्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी काही हप्ते आहेत आणि बहुतेक अशा ज्या काही महिला आहेत त्यांना ऑगस्टचा पण हप्ता मिळालेला नाही आणि बहुतेक अशा महिला आहेत की त्यांना जून, जुलै आणि ऑगस्ट असे 3-3 हप्ते मिळालेले नाहीत. तर बघा, जर तुमचं सर्व DBT okay असेल, म्हणजे तुमचं जे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल, जे तुमचे काही अपूर्ण कामं आहेत समजून घ्या, तुमचे KYC झाले नसेल तर ते तुम्ही जे सर्व कामं करून ठेवा, तरच तुम्हाला जो हप्ता आहे तो आणि जमा होणार आहे बघा खात्यामध्ये. आणि एका घरामध्ये 2च लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, 3 लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ही आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि लाडक्या बहिणींपर्यंत हा तुम्ही व्हिडिओ पोहोचवायचा आहे, कारण लाडकी बहीण संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. तर बघा लाडक्या ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर तात्काळ पाहायला मिळेल. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.